ओम साईराम. चेन्नई येथील नरसिंहस्वामी यांनी श्री साईबाबांच्या सहवासात राहिलेल्या साई भक्तांच्या मुलाखती एकोणीसशे छत्तीस साली घेतल्या होत्या. त्यातील एक मुलाखत आपणास सांगत आहे. श्री साईबाबांचा सहवास लाभलेले कुशाभाऊ उर्फ कृष्णाजी काशीनाथ जोशी हे अहमदनगर येथे राहत होते. त्यावेळी नरसिंहस्वामी त्यांना भेटायला गेले. कुशाभाऊ यांनी श्री साईबाबांच्या सहवासातील आठवणी सांगितल्या. त्या त्यांच्याच शब्दात आपणास सांगत आहे. कुशाभाऊ म्हणाले, माझे शिक्षण शाळा मास्तरची नोकरी मिळण्याइतपत झाले होते. त्यावेळी मला सात रुपये पगार मिळत असे. त्याबरोबरच ग्रामजोशी असल्याने थोडीफार प्राप्ती होत असे. तरी पण घरची फार गरिबी होती. अशा परिस्थितीत मी भक्ती मार्गाकडे वळलो. याचवेळी मला दत्त महाराज नावाचे एक महान योगी सत्पुरुष भेटले. त्यांच्याकडून मी आसने, प्राणायाम शिकून कुंडलिनी जागृत करण्याचे तंत्र शिकलो. पण तारुण्याच्या मस्तीत एवढ्यावर संतुष्ट न होता जारण, मारण, उच्चाटन, वशीकरण इत्यादींचे मंत्र शिकवा असा गुरुजींकडे हट्ट धरून बसलो. केवळ माझ्या हट्टासाठी गुरुजींनी नाईलाजाने जप व साधना करण्यास सांगितले. त्याप्रमाणे एक लोखंडी गोल कडे हातात घालून मी ती साधना केली व त्यामुळे या क्षुद्रसिद्धी मला प्राप्त झाल्या. मी केवळ मंत्रोच्चाराने पेढे, मिठाई वगैरे उत्पन्न करीत असे व मग ती इतरांना वाटून टाकत असे. पण ती मिठाई मी खाऊ शकत नसे, अगर विकू शकत नसे. मी दुसऱ्याने केलेल्या करणीचा परिहार करू शकत नसे. पेढे उत्पन्न करणे हे मी यक्षकिन्नर किंवा जीनच्या साहाय्याने करीत नव्हतो. हा मार्ग फार धोक्याचा आहे. या प्रकारे मी बावीस वर्षांचा होतो तेव्हा या सर्व सिद्धी माझ्याकडे होत्या. याचवेळी माझ्या गुरूंनी सर्व संघ त्याग करून हिमालयात आयुष्य घालवण्याचे ठरवले व ते मला दिल्लीपर्यंत घेऊन गेले. तेथे माझा शेवटचा निरोप घेताना त्यांनी सांगितले, शिर्डीत साईबाबा नावाचे माझे वडील भाऊ राहतात. तू त्यांच्याकडे जा व ते सांगतील तसे कर. एवढे बोलून ते गेले. ते अद्याप त्यांचा काही समाचार मला कळला नाही. मग मी अठराशे अठ्ठ्याऐंशी साली शिर्डीस बाबांकडे गेलो. पण मी हातातील लोखंडी पट्टी काढून व मंत्रशक्तीने पेढे काढणे वगैरे प्रकार बंद करेपर्यंत ते मला द्वारकामाईत वर चढू देईनात. मग मी ते लोखंडी कडे तुकडे तुकडे करून फेकून दिले व मंत्राने पेढे काढणे बंद केले. त्यामुळे उदरनिर्वाहाकरिता शिर्डीत भिक्षा मागून राहिलो. मग बाबांनी मला द्वारकामाईच्या कोपऱ्यात बसून दासबोध वाचित जा असे सांगितले. मी रात्री मिळेल त्या जागेत झोपत असे. त्यांनी मला किंवा इतरांनाही मंत्रोपदेश दिला नाही. त्यावेळी मुंबईचे लोक येण्यास सुरुवात झाली नव्हती. फक्त खेडूत लोक त्यांच्याकडे येऊन आपल्या किरकोळ तक्रारी व आजार त्यांना सांगत असत. त्या सर्वांना बाबा उदी देऊन पाठवीत असत.
मोठ्या लोकांपैकी त्यावेळी नानासाहेब निमोणकर तेवढे वरचेवर त्यांच्याकडे येत असत. त्यांचे तोंडून ब्रह्म, माया, विवेक, साधना, चतुष्टय वगैरे शब्द मी कधीच ऐकले नाहीत. आपल्या दैवी सामर्थ्याने ते ईश्वराविषयी निष्ठा उत्पन्न करत. प्रत्येकाला त्याच्या इष्टदेवतेची उपासना करण्यास सांगून त्या त्या इष्टदेवतेचा साक्षात्कार पण घडवीत असत. त्यावेळी मी संपूर्ण तीन वर्षे त्यांच्याजवळ राहिलो व त्यानंतरच्या नऊ वर्षात वरचेवर त्यांच्या दर्शनात जात होतो. त्यावेळी त्यांनी मला तीन डोक्याच्या माणसाकडे जाण्यास सांगितले. याचा अर्थ मी गाणगापुरात जाऊन दत्तसेवा करावी असा घेतला व दरवर्षी व्यास पौर्णिमा व माघी पौर्णिमेस मी गाणगापूरला जाऊ लागलो. नंतर बाबांनी मला पाच दिवसात एक याप्रमाणे गुरुचरित्राची एकशे आठ पारायण करण्यास सांगितले. त्याप्रमाणे मी अकरा महिने गाणगापुरास राहून ती पूर्ण केली. माझ्या सिद्धी साईबाबांनी काढून घेतल्या होत्या, पण त्यांनी दुसरे मला एक वरदान दिले. माझी त्यांच्यावर असलेली निष्ठा बघून आनंदाने त्यांनी आपला हात मस्तकावर ठेवला व आशीर्वाद दिला. ते म्हणाले, तू यापुढे माझे स्मरण करून हाताची ओंजळ पुढे करशील तेव्हा माझी प्रसादरूपी उदी तुला मिळत जाईल. हे सांगत असताना कुशाभाऊ यांनी नरसिंहस्वामी यांना आपला हात पुढे करण्यास सांगितला आणि डोळे मिटून दोन्ही हात पुढे करून बाबांचे स्मरण केले आणि लगेच म्हणाले, ही उदी घ्या. असे म्हणून त्यांनी पुढे केलेल्या ओंजळीतून उदीची धार पडू लागली. मग ती नरसिंहस्वामी यांनी एका कागदात घेतली. कुशाभाऊ पुढे म्हणाले, ही उदी मी भक्तमंडळांना देतो व त्या उदीने कष्ट निवारण होतात. मी बाबांजवळ तीन वर्ष राहिल्यानंतर माझे वडील आले व मला घेऊन गेले. निघताना बाबा म्हणाले, पुन्हा येशील तेव्हा दोघे मिळून या. मग काही महिन्यांनी मी वडिलांना घेऊन शिर्डीत बाबांच्या दर्शनास गेलो. त्यावेळी बाबा म्हणाले, दोघे मिळून या म्हणजे तू लग्न कर आणि बायकोबरोबर ये. गावी परत गेल्यावर माझे लग्न झाले. तरी मला शिर्डीची इतकी ओढ लागली की पुन्हा शिर्डीस येऊन बरेच दिवस राहिलो. मग मला नेण्यास माझी पत्नी शिर्डीस आली व तिच्याबरोबर मी गावी गेलो. मला आता मुले व नातवंडे आहेत. याप्रमाणे कुशाभाऊ यांनी आपले साई सहवासातील अनुभव सांगितले. यापुढे असेच अद्भुत अनुभव आपणास सांगण्यात येतील. आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करावे आणि व्हिडिओ शेअर करावे. जय साईराम.